मला वाटतं आपण जर पाहिलं असेल तर ते जे काही व्हिज्युअल्स होते एवढे भयानक होते. एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहित नाही, पण असं उतरणच पहिलं एक तर अश्लील होतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, प्रश्नात मिंदे याच्यावर काही बोलणार आहेत का? नॅशनल चॅनलवर हे चालणार आहे का की भाजपच्या ते युतीमध्ये आहेत म्हणून ते शांत राहणार, हे एक बघण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आपण पाहत असाल की आम्ही विधान परिषदेत त्याच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. आमची ही आवर्जून एक मागणी राहील, आग्रह राहील की अशा आमदारांवर, मस्तीखोर आमदारांवर, माजखोर आमदारांवर, ज्यांना मस्ती आली, माज चढलेला आहे, त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरवणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर आज गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या शिक्षकांच्या संदर्भात तुम्ही आझाद मैदानात आंदोलन केलं होतं.
आम्ही दुपारी उद्धव साहेब, मी, अनेक नेते, आम्ही शिक्षकांचा जो मोर्चा होता तिथे, गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता तिथेही गेलो होतो. एकंदर आपण संपूर्ण महाराष्ट्रात एक असंतोष सगळीकडेच पाहत आहोत, एक ती लाट आहे. आणि मग तेच प्रश्न येतो की एवढा सगळा असंतोष असताना हे जे सरकार निवडून आलेलं आहे ते ना ह्या लोकांना ऐकण्याचा तयार आहे, भेटायला तयार नाहीयेत, त्यांच्या मागण्या त्या पूर्ण करायला तयार नाहीत, अनेक लोकांना फसवलेलं आहे. शंभर टक्के हे सरकार निवडणूक आयोगाच्याच आशीर्वादाने जिंकून आलेलं आहे, लोकांच्या आशीर्वादाने नाही, हे तर स्पष्ट होत चाललेलं आहे. पण एक महत्वाची गोष्ट ह्याच्यात ही देखील आहे की पावणे दोनशे दोनशे आमदार असलेलं हे सरकार जर असेल, तीन पक्षांचं हे सरकार असेल, तर मग महाराष्ट्रातल्या लोकांचं, मग ते शिक्षक असतील, गिरणी कामगार असतील, महिला असतील, शेतकरी असतील, ह्यांचं ऐकायला का तयार नाही ते? नेमकं तुम्ही कामं कोणाची करताय? आज देखील आपण पाहिलं असेल सत्तावन्न सत्तावन्न हजार कोटीचं सप्लिमेंटरी बजेट आज मांडलेलं आहे आणि आता पारित केलेलं आहे. ही नक्की कामं कोणाची आहेत? हा फंड कोणाला जातोय? हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात उपस्थित झालेला आहे.